राज्याचे उपमुख्यमंत्री ना. एकनाथराव शिंदे यांची माजी मंत्री तथा माननीय खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट. ज्येष्ठ नेते माननीय खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या पत्नी आणि माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण यांच्या भगिनी सौ. स्नेहलताताई भास्करराव पाटील खतगावकर यांचे परवा निधन झाले असता आज राजेंद्रनगर, नांदेड येथील निवासस्थानी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री ना. एकनाथराव शिंदे यांनी सांत्वनपर भेट दिली. शिवसेना आणि शिंदे कुटुंबीय खतगावकर कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहोत. खतगावकर कुटुंबास या दुःखातून सावरण्याचे बळ मिळो अशा भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार हेमंत पाटील, आमदार बालाजीराव कल्याणकर, आमदार आनंदराव बोंढारकर, आमदार बाबूराव कोहळीकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, माजी आमदार अविनाशराव घाटे, डॉक्टर मिनलताई निरंजन पाटील खतगावकर, सरजित सिंग गिल, आनंदराव चव्हाण, बालाजीराव खतगावकर, रवी पाटील खतगावकर, प्रवीण पाटील चिखलीकर, दीपक पावडे, भास्कर भिलवंडे, राजू गंदीगुडे, सौ. अपर्णा नेरळकर, डॉक्टर अंकुश देवसरकर, साबीर चाऊस, मोहसिन खान पठाण, विवेक देशमुख, तुळजेश यादव, शंकरराव हंबर्डे, डॉक्टर विक्रम देशमुख, जोगिंदरसिंग खैरा, जगन्नाथ सावकार चक्रावार, संभाजीराव देशमुख, विनय गिरडे, शिवाजी पाटील जाधव, शिवाजी पाटील शिरूरकर, एन. डी. पवार, विश्वास कदम, सचिन किसवे, दिलीप सावकार कोडगिरे अँड बाळकृष्ण शिंदे यांच्यासह खतगावकर कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित होते. अशाच बातम्या पाहण्यासाठी ताजा हालात न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.